स्वदेशीचा नारा देत प्रिसिजन कॅमशाफ्ट कंपनीनं भविष्यात सोलापुरातच गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. याबाबतची माहिती अध्यक्ष YATIN SHAHA यांनी दिली.
चीन आणि जर्मनीत मोठी गुंतवणूक केलेल्या सोलापूरच्या प्रिसिजन कॅमशाफ्ट्स कंपनीनं भविष्यात सोलापुरातच गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. स्वदेशीचा नारा देत कंपनीचे अध्यक्ष YATIN SHAHA म्हणाले की, युरोप खंडात तणाव आणि अस्थिरता आहे, त्यापेक्षा भारतातील औद्योगिक धोरण आणि वातावरण औद्योगिक वाढीसाठी पोषक आहे. त्यामुळं भविष्यात गुंतवणूक सोलापुरातच होईल. प्रिसिजन गप्पा या सांस्कृतिक मेजवानीचं सोलापूरकरांना निमंत्रण देण्यासाठी YATIN SHAHA यांनी शनिवारी पत्रकार परिषद घेतली. कंपनीचं विस्तारीकरण, भविष्यातील उत्पादन, जागतिक बाजारपेठेतील ग्राहकांची मागणी यासंबंधी त्यांनी मनमोकळ्या गप्पा मारल्या. चिंचोळी MIDCत 45 एकर जागेत विस्तारीकरणाचं काम सुरू झालं. 2 लाख चौरस फूट जागेत नव्यानं 1 लाख कॅमशाफ्ट्स दरमहा तयार होतील. सध्या 2.5 लाख कॅमशाफ्ट्स तयार होतात. या विस्तारीकरणातून 250 जणांना रोजगार मिळेल, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्या सुविद्य पत्नी तथा प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा उपस्थित होत्या. मी परदेशात शिकलोय, आता जे काही करायचं ते भारतात. परदेशात गुंतवणूक म्हटल्यानंतर बाहेरून चांगलं वाटतं, प्रत्यक्षात काम करताना अडचणी येतात. त्यामुळं India is the best. Bharat सरकार सकारात्मक वातावरण तयार करत आहे, त्यामुळं आता जे काही करायचं ते भारतातच, असंही प्रिसिजन कॅमशाफ्ट्स लिमिटेडचे अध्यक्ष YATIN SHAHA म्हणाले. सोलापुरात विमानसेवा सुरू झाली, त्यामुळं नवीन गुंतवणूक येईल, नवे उद्योग सुरू होतील, रोजगार निर्मिती होईल. मुंबईला आता 1.5 तासात पोहोचणं शक्य झाल्यानं बड्या कंपन्याही येऊ शकतात. IT park उभं करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. सोलापुरातील राजकीय व्यक्ती काम करताना अडथळा आणत नाहीत, त्यांचा दबावही नसतो. ही चांगली गोष्ट असल्याचंही YATIN SHAHA म्हणाले. कंपनीच्या विस्तारीकरणाचे 2 टप्पे आहेत. पहिला जून 2026मध्ये पूर्ण होईल. त्यानंतर 2 ते 4 महिन्यांनी दुसरा टप्पाही पूर्ण होईल. दोन्ही टप्प्यात 250 जणांना रोजगार मिळेल, असं YATIN SHAHA यांनी स्पष्ट केलं.